आणि कणकवली वकील संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक मार्गदर्शन देखील या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित कणकवलीचे दिवाणी न्यायाधीश सन्माननीय श्री एस जी लटुरिया साहेब हे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. आम्ही त्यांचं आमच्या संस्थेच्या वतीने, प्रशालेच्या वतीने सहर्ष आणि हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन होत असताना, कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन करत असताना सन्माननीय श्री किरण दळवी पोलीस कॉन्स्टेबल, त्याचबरोबर पोलीस कॉन्स्टेबल सन्माननीय श्री पन्हाळेकर साहेब पोलीस उपनिरीक्षक कणकवली, ॲडव्होकेट मिलिंद सावंत, त्याचबरोबर या कार्यक्रम सन्माननीय श्री एस बी लटुरिया साहेब, एक उत्तुंग आणि तरुण तडफदार असलेला हे व्यक्तिमत्व मुलांनो तुमच्या समोर उभा आहे. हा आदर्श तुम्ही घ्यावा आणि त्याप्रमाणे तुमचा जीवनक्रम आहे तो सुरू करावा. सन्माननीय श्री एस बी लटुरिया साहेब यांचा सर्व या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीने स्वागत. संस्थेच्या वतीने, प्रशालेच्या वतीने, शालेय समितीच्या वतीने साहेबांचं या ठिकाणी सहर्ष आणि हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यांचा सत्कार आम्ही करीत आहोत. या गावचे सुपुत्र, या प्रशालेचा माजी विद्यार्थी आणि अतिशय नेहमीच आमच्या या संस्थेला आणि प्रशालेला ज्यांचं मार्गदर्शन लाभतं ते म्हणजे ॲडव्होकेट मिलिंद.
व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित कणकवलीचे दिवाणी न्यायाधीश तथा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माननीय श्री लटुरिया साहेब, त्याचप्रमाणे कणकवलीचे पोलीस उपनिरीक्षक श्री पन्हाळे साहेब, कणकवली कनेडी शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन आणि माजी शिक्षक श्री आर एस सर सर त्याचप्रमाणे या संस्थेचे पदाधिकारी गोसावी साहेब, उपस्थित माझे मित्र श्री बेलव ॲडव्होकेट बेलवलकर, या संस्थेचे मुख्याध्यापक आणि उपस्थित मित्र, आज बारा ऑगस्ट हा युवा दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. आज या युवा दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी कॉलेजच्या ह्या विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण कायदा आपल्याला माहीत नाही ही सबब आपण कुठेही क-, कधीच सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाला कायदा माहीत आहे असं कायदा गृहीत धरतो आणि त्यामुळे एखादं कृत्य केलं गेलं तर ते कृत्य मला तो कायदा माहीत नव्हता आणि ते मी कृत्य केलं त्यामुळे मला त्याबाबत शिक्षा होणार नाही, अशा प्रकारे कधीही कोण आपला बचाव करू शकत नाही. त्यामुळे मुळात प्रत्येकाला कायद्याची माहिती असणं हे गरजेचं असतं. त्यामुळे जु-, जुजबी का स्वरूपात होईना प्रत्येक कायद्याची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. किंवा एखादी कृती आपण जी करत असतो ती कृती किती कायदेशीर आहे किंवा किती ती गैरकायदेशीर आहे याची जाणीव जर आपल्याला असेल तर आपण त्यातून पूर्णतः सावधगिरी बाळगून कुठचाही कृत्य आपल्याकडनं जे केलं जातं ते बाबा बेकायदेशीर नाही ना, त्याविरुद्ध आपल्याविरुद्ध कोणती कायदेशीर कारवाई होणार नाही ना, याबाबत आपण काळजी घेऊ शकतो. आज यापूर्वी आपण बघितलं तर प्रत्येक शाळा कॉलेजांमध्ये रॅगिंग हा विषय मोठ्या प्रमाणावरती दिसून येत आहे. आपल्याकडच्या शाळा कॉलेजमध्ये हा जरी विषय नसला तरीसुद्धा मोठ्या शहरांमध्ये रॅगिंग ही आज काळाची झालेली मोठी समस्या आहे. आणि यामध्ये रॅगिंग म्हणजे काय याची जर आपल्याला माहिती असेल तर आपण त्यापासून आपण स्वतः त्याचप्रमाणे आपल्या मित्रांना या रॅगिंगच्या गुन्ह्यापासून आपला बचाव करण्यासाठी आपण एक इतरांना मार्गदर्शन करू शकतो किंवा आपण त्याबाबत मार्गदर्शन करू शकतो. जर आपण बघितलं तर एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये सुप्रीम कोर्टाने रॅगिंग म्हणजे काय आहे याबाबत वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे रॅगिंग कोणत्या प्रकारे असतं आणि त्या कशा पद्धतीने ते केलं जातं किंवा त्यामध्ये का कशा प्रकारे तो गुन्हा होऊ शकतो याबाबत निश्चित केलेला आहे. त्यामध्ये जर बघितलं तर एखादी कृती म्हणजे विद्यार्थ्यांची छेडछाड करणे, त्यांना वागणूक असभ सभ्यतेने हाताळणे, उद्धटपणा करणे, एखाद्या नवीन किंवा कनिष्ठ विद्यार्थ्यांमध्ये चीड किंवा त्रास किंवा त्यांना मानसिक हानी होईल अशा प्रकारे आपण त्यांना वागणूक देणे, त्यांच्या मनात भीती निर्माण होईल अशी कृत्य करणे, अशा प्रकारे ज्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या गोष्टी आहेत ह्या रॅगिंगमध्ये येत असतात. जर आपण बघितलं, आपण साधं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण एखाद्या विद्यार्थ्याला जो आपल्याबरोबर असतो त्या विद्यार्थ्याला आपण समजा एखाद्याला त्याची जात, वंश, त्याचं असलेलं व्यंग ह्याच्यावरून जे चिडवलं जातं ते सुद्धा ह्या रॅगिंग स्वरूपात येतो. बऱ्याच वेळा आपण बघतो की एखादा समजा अपंग असेल, त्याला आपण एखादा मुलगा जर त्याला लंगड्या म्हणून असं हाक मारत असेल तर त्याला त्याने हाक मारल्यामुळे त्याच्याबरोबरचे आणखी मित्र त्याप्रमाणे म्हणायला सुरुवात करतात. आणि ते म्हणत असताना जर एका विद्यार्थ्याला त्याचे चार मित्र म्हणत असतील तर त्याच्याबरोबर त्याची संपूर्ण शाळा म्हणायला लागते. मग एखादा लंगडा असेल किंवा एखाद्याला दिसत नसेल त्याला आंधळ्या म्हणणं किंवा असे एखाद्याच्या व्यंगावरना, एखाद्याच्या जातीवरना, एखाद्याच्या रंगावरना, एखादा रंगाने काळा असेल तर त्याला काळ्या म्हणणे, अशा प्रकारे ज्या गोष्टी केल्या जातात ह्या सर्व गोष्टी ह्या रॅगिंगचाच भाग आहे याची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कारण यामधनं त्या विद्यार्थ्या
माझं नाव पद्मज बेलवलकर. मी सिंहगड लॉ कॉलेज पुणे येथून माझे लॉचे शिक्षण पूर्ण केले आहे. त्याचप्रमाणे Asian School of Cyber Laws येथून माझा डिप्लोमा कंप्लीट केलेला आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय युवा दिन साजरा करण्यासाठी व त्याबद्दलची जी माहिती आहे ती सांगण्यासाठी इथे उपस्थित राहिलेलो आहे. तर कोणताही दिन का साजरा केला जातो? तर तो सीन तो दिन साजरा केल्यानंतर त्यामागील त्या दिनामागील ज्या काही समस्या असतील त्याबद्दल जी काही जनजागृती असेल त्याचे काय महत्त्व आहे, म्हणजे पर्यावरण दिन असेल किंवा मराठी भाषा दिन असेल, आजचा जो आहे इंटरनॅशनल यूथ डे, हे का साजरे केला जातो ह्याची अवेअरनेस स्प्रेड होते त्यामुळे. आता आंतरराष्ट्रीय दिन हा बारा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हा दिन जाहीर केला व दोन हजारपासून म्हणजेच बारा ऑगस्ट दोन हजारपासून हा हा दिन नियम नियमित साजरा केला जातो. ह्या दिवशीची उद्दिष्टे अशी आहेत की जगभरातील तरुणांमध्ये सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय प्रक्रियेत सक्रिय सहभाग वाढवण्याचे आणि तरुणांच्या समस्या समजून घेण्यासाठी हा दिन साजरा केला जातो. त्याचप्रमाणे तरुणांचा आवाज, त्यांचा विकास, त्यांच्या संधी आणि त्यांच्या समस्या यावर प्रकाश टाकतो. दरवर्षी एक विशिष्ट थीम ठरवली जाते. फॉर एक्झाम्पल दोन हजार चोवीसमध्ये ग्रीन स्किल्स एक शाश्वत जगाकडे ही थीम होती, म्हणजे पर्यावरण रक्षण व शाश्वत विकासावर भर. मी आज तुम्हाला आता तुमचा वयोगट बघता तुमच्या हा दिन साजरा केला जातो समस्यांवर. तुमच्या पुढे येणारी समस्या हे म्हणजे करिअर. तर करिअर रिलेटेड तुम्हाला मार्गदर्शन ह्या वयोगटात मिळणं खूप फार आवश्यक असतं, कारण का तुम्ही आत्तापासूनच तयारीला लागला असाल की तुम्ही कोणतं करिअर सिलेक्ट करणार आहात, कोणते कॉलेजेस बघणार आहात, हे तुम्हाला आत्तापासूनच व्यवस्थित बघायला पाहिजे. त्यासाठी पण तुम्ही आता करिअर सिलेक्ट करताना पण तुमचं तुमचे पालकांचं पालकांशी बोलून घ्या. त्यानंतर कॉलेजेसची लिस्ट काढा, एक बॅकअप करिअरसुद्धा ऑप्शन ठेवून द्या की म्हणजे आता तुम्ही जर सायन्समध्ये असाल तर तुम्ही जे डबल ई किंवा नीटचे एक्झाम देणार असाल तर एक अजून एक कुठला तरी backup C E T exam side by side prepare करा आणि त्याचीही एक्झाम द्या. आता तुम्हाला बऱ्याचदा असं सांगितलं जातं की हे करिअर फील्ड निवड तू, ह्यामध्ये खूप स्कोप आहे. तर मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की स्कोप असा काही प्रकार नसतो. तुम्ही ज्या फील्डमध्ये जाणार आहात त्या फील्डमध्ये तुम्ही तुमच्या कौशल्य वापरून, तुमचा अनुभव वापरून, तुमचा अभ्यास करून ते तिथे तुम्ही तुमचा स्कोप निर्माण करायचा असतो. त्यानंतर तुम्ही जेव्हा एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ इच्छिता तेव्हा त्या कॉलेजमध्ये जमल्यास तुम्ही पूर्वीच एक तिथे कॉलेजमध्ये जाऊन चौकशी करा, तिकडच्या विद्यार्थ्यांशी बोलून तिकडचा स्टाफ कसा आहे, पुढे जाऊन काय होणार आहे. म्हणजे तुम्ही आता करिअर सिलेक्ट करताना पुढील पाच वर्षानंतर त्या फील्डमध्ये काय होऊ शकतं ह्याची एक जाणीव स्वतःकडे ठेवा. त्यानंतर जे काही तुमचे मित्रपरिवार असेल कॉलेजमध्ये त्यांची त्यांच्यासोबतची संगत चांगली ठेवा, चांगले मित्र बनवा, चांगले मित्रमैत्रिणींसोबत राहा. बाहेर गेल्यानंतर कॉलेजमध्ये मुंबई पुणे येथील मोस्टली मुलं जातात. बाहेर गेल्यानंतर वाईट संगत लागण्याची किंवा वाईट सवय लागण्याची शक्यता दाट असते. त्याच्यामुळे कोणत्या सवयी लावून घ्यायच्या आणि कोणत्या सवयी नाही लावून घ्यायच्या हा पूर्णपणे तुमचा काय म्हणू शकतो आपण त्याला निर्णय असणार आहे. त्याच्यामुळे लहानपणापासून आपल्यावर आपले आईवडील चांगले संस्कार करत आ संस्कार करत आलेले असतात. पुढे जाऊन आता आपल्याला चांगले संस्कार वेचायचे आहेत एवढं लक्षात ठेवून चांगल्या सवयी लावून घ्या. त्यामुळे ह्या ज्या तीन चार गोष्टी आहेत, कोणते करिअर सिलेक्ट करणार आहात, त्यानंतर स्कोप नावाचा जो काय विषय असतो ते मनातनं काढून टाका. जे तुम्हाला करायचं आहे त्या फील्डमध्ये जा, तुमच्या स्किल्स आणि डेव्हलप करा आणि तुमच्या फील्डमध्ये तुमचा स्कोप तुम्ही स्वतः निर्माण करा. त्यानंतर कॉलेजमधले सिलेक्शन चांगलं करा, चांगले कॉलेज निवडा, चांगले मार्क्स मिळवा. सिनियरांबरोबर तुमच्या कॉलेजमधील सिनियर असतील त्यांच्याशी जास्तीत जास्त वेळ घाला. त्याच्यामुळे काय होईल की तुम्ही आता फर्स्ट इयरमध्ये असताना थर्ड इयरमध्ये असताना असतानाच्या विद्यार्थ्यांमध्ये काय प्रॉब्लेम्स ते फेस करतायत हे तुम्हाला.
रवी पन्हाळे. क्लास सावधान बैठ, आराम से. शिस्त हा विद्यार्थी जीवनातला अविभाज्य भाग आहे, बरोबर आहे की नाही? आणि शिस्त हा पोलीस खात्याची शान आहे. का माहिती आहे का? का म्हणून शान आहे? का म्हणून शान आहे? तुम्हाला जर शालेय शिक्ष जीवनात जर शिस्त नाही लागली तर तुमचं पुढचं भविष्य हे तुम्ही व्यवस्थित नाही पूर्ण पा पूर्ण करू शकणार. शालेय जीवनात शिस्त म्हणजे तुम्हाला अभ्यासाची आवड असली पाहिजे, व्यायामाची आवड असली पाहिजे, खेळाची आवड असली पाहिजे. वेगवेगळ्या प्रत्येक आपल्याला जो घटक जोपासायचा आहे त्या प्रत्येक घटकाची आपल्याला आवड असली पाहिजे, तर तुमचं जीवन यशस्वी होणार नाही पुढे. लक्षात ठेवायचं. तुमचं शिक्षक सकाळी शाळा भरते त्या टायमिंगला तुम्ही येत नाही, काही शिक्षक तुम्हाला ओरडतात. ओरडतात का? ओरडतात का ओरडतात? मी फक्त आज एकदा बोलणार नाही, तुम्ही पण बोलायचं. तुम्ही झोपायला लागला ऐकून ऐकून असं नाही होणार, तुम्ही पण बोललं पाहिजे सर्वांनी, बरोबर आहे की नाही? शिस्त ही सर्वांना महत्वाची आहे. आपला सोल्जर जर सीमेवरती नाही लढला, तो झोपून राहिला, चालेल का? का नाही चालणार? त्याला काय नाही, नाही लढला तर नाही लढला. त्याच्या अंगात शिस्त असेल तर, त्याचं जर शिस्त नसेल त्याची, त्याचं जर ट्रेनिंग व्यवस्थित झालं नसेल तर तो लढू शकेल का तिथं? त्याचं ट्रेनिंग होण्यासाठी तुम्ही शालेय जीवनातून, बरं मला सांगा, सोल्जर पोलीस हे कोण लोक होते? कोण होते?
जो खेळामध्ये ॲक्टिव्ह आहे, बरोबर आहे, ज्याला पूर्वीपासून शिस्त आहे, ज्याला मैदानी खेळाची आवड आहे, आणखी जो खेळाडू आहे प्रॉपर व्यवस्थित खेळाडू आहे, व्यवस्थित ज्याला सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे, आहेत का नाही आता? आणि आत्ताचे सर्व प्रत्येक क्षेत्रातले अधिकारी, प्रत्येक क्षेत्रातले म्हणतोय मी, आता आपल्या जवळ साहेब पण आहेत, न्यायाधीश आहेत, त्यांचं पण वय बघा, ते पण यंग आहेत, स्मार्ट एकदम. कसं आहे, त्यांना पण शिस्त आहे पहिल्यापासून, त्यांनी ते अनुभवलंय, त्यांनी ते स्वतःच्या अंगभूत केलेलं आहे त्या गोष्टी, म्हणून त्या ज्या गोष्टी होईल, बरोबर आहे की नाही? त्यासाठी तुम्हाला शिस्त लागणे महत्त्वाचे आहे. उद्यापासून सर्वांनी शिक्षक सांगतील ते ऐकायचं आणि आपल्या अंगात शिस्त निभवायचं आहे. नुसतं मी आता सांगितलं, झोपलो, सकाळी उठलो, गेलं सगळं, असं नको आहे. आणि आपल्याला आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला भविष्याच्या दृष्टीने आपण काय घ्यायचंय आणि काय व्हायचंय, आता हा तुमचा महत्त्वाचा पाय आहे. फक्त मोबाईल पाहून सोशल मीडियावरती आपण काय करतो हे महत्त्वाचं नाही, बरोबर आहे की नाही? आपल्या प्रत्येक क्षेत्रात इंडिया आता प्रत्येक क्षेत्रात ऑलिम्पिकला सुद्धा मेडल घेतोय. का घेतोय? त्याच्या मागं कष्ट आहे प्रत्येकाचं, प्रत्येकाचं कष्ट आहे. शालेय जीवनापासून त्यांनी टार्गेट फिक्स केलं, मग जो आपला मार्गदर्शन देईल त्याच्यानंतर जो द्यायचं. पण आता तसं नाही राहिलेलं, कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, प्रत्येक क्षेत्रात भयंकर कॉम्पिटिशन झालेलं आहे. तुम्हाला उद्या बारावीचा रिझल्ट हातात आल्याच्या नंतर समजेल की कॉम्पिटिशन काय आहे, आता नाही समजणार तुम्हाला. ज्यावेळेस इंजिनिअरिंगला मेडिकल ऍडमिशन भेटत नाही ना, त्यावेळेस तुमच्या डोळ्यातून पाणी येतात, त्यावेळेस तुम्हाला वाटतं की सर्वांनी आपण त्याच्यापेक्षा मोठं व्हायचं लक्षात ठेवा. आपले वडील काय आहेत तर तुम्हाला जाणीव आहे त्याची. आपल्या वडिलांचं कष्ट, आईचं कष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण काय करतोय त्याचं जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. आणि आता हे स्पर्धेचं युग आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला आपण स्वतः काहीतरी बनवायचं करायचं स्वतः.
ॲडव्होकेट बेलवलकर साहेब, या संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना युवक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एवढ्या वर्षांनी परत पुन्हा एखाद्या कॉलेजवर येऊन मी आधीपासून एक्सायटेड होतोच. त्यानंतर मला कळालं की आपले सावंत साहेब इथले विद्यार्थी आणि ते इथं तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. आणखीन छान वाटलं, तुम्हाला सर्वांना इथं बघूनही छान वाटतंय. एका काळी मी असंच बसत होतो, तेही मला आठवलं. जास्त वर्षांपूर्वी बसत नव्हतो, त्यामुळं ते सगळे आठवणी खूप फ्रेश आहेत.
सर्वप्रथम तुम्हाला बघून आणि आजच्या काळ बघून मला असं वाटतं की आपण आधी मोबाईल संदर्भात बोलू. आता पी एस आय साहेबांनी सांगितलंच तुम्हाला डिटेलमध्ये, आणि तुम्हीही खूप लोकांकडून ऐकलं असेल मोबाईल जास्त वापरू नका, सोशल मीडियाचा वापर कमी ठेवा, मोबाईलचे उपयोग आहेत, दुरुपयोग आहेत. मीही तेच सांगणार आहे, पण मी असं कधीही सांगणार नाही की मोबाईल वापरू नका किंवा सोशल मीडियाही वापरू नका. सोशल मीडियावरती तुमचे जे तुम्ही सोशल मीडियामधून जे ज्ञान घेऊ शकता त्यासाठी तुम्ही सोशल मीडिया नक्कीच वापरा, मीही वापरतोच. सोशल मीडियामध्ये जे आपण बघतो आजकाल असं झालेलं आहे, कोणतीही कोणतंही फील्ड असो, राजकारण असो, इव्हन स्पोर्ट्स असो, आपलं बॉलिवूड असो, ते जे पोस्ट येतात ते आपल्या डोक्यावरती त्यांचा खूप प्रभाव होतो. ते पोस्ट करणारे पण तेच असतात, त्याच्या खाली कमेंट करणारे तेच असतात, पॉझिटिव्ह कमेंट करणारे पण तेच असतात, निगेटिव्ह कमेंट करणारे तेच असतात. आणि त्याचा बळी पडतो आपण. ते जे बघून आपण डोक्यात आपलं एक त्याबाबत एक एक हे म्हणजे त्याच्याबद्दल एक डोक्यात हे ठेवून ठेवतो की हे असंच आहे. ते राजकारणाबाबत असो, एखादा नेता नेताबद्दल काही आलं असेल त्याच्या खाली कमेंट वाचून आपण आपली आपल्या डोक्यात तेच तेच ठेवतो की हा असाच असेल. कोणत्याही फील्डमध्ये आपण असंच ठेवतो, तर ते त्याचा आपण बळी पडू नये असं मला वाटतं, कारण की ते सगळे करणारे तेच असतात, फक्त बळी आपण पडत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता ए आयचा खूप उपयोग होत आहे. आपण फोटोज वगैरे टाकतो, त्याच्यामधून व्हिडिओज वगैरे तयार होतात ए आयच्या माध्यमातून, ते अश्लील असतील आणि खूप असे केसेस येतात. सर्वांना माहीतच असेल की ते ब्लॅकमेल वगैरे करतात आणि खूप लोकांचे पैसेही त्यांनी काढून घेतले, असे खूप केसेस आहेत. वकील साहेबांना माहीत आहे, पी एस आय साहेबांना माहीत आहे, सर्वांना माहीत आहे, असे खूप केसेस ते हँडल करतायतच. तर सर्वांना मी हे सांगू इच्छितो की प्रत्येक फोटो जो असतो त्याच्या मागे एक मेटा डेटा असतो. त्या मेटा डेटामधून आपल्याला सगळं कळ कळून जातं की तो खरोखर तो व्हिडिओ तसाच आहे किंवा तो ए आयमधून बनवलेला आहे, तो व्हिडिओ कुठून केला आहे, ते त्याचं एक्झॅक्ट लोकेशन मिळतं आणि त्याचबरोबर ते किती वाजता केलं, किती तारखेला केलं, सगळी डिटेल्स मिळून जातात. त्याच्यामुळं तुमच्यासोबत कधी असं झालं तर तुम्ही न घाबरता आपल्या पालकांशी, पोलिसांशी संपर्क करा, त्याच्या मागे बळी बळी पडू नका, कारण की तुम्ही तुम्ही जर चुकीचं केलं नसेल तर तुम्ही घाबरू नका. तर सोशल मीडियाबद्दल सर्वांना तुम्हाला माहीतच आहे, भरपूर लोकांनी सांगितलेलंच आहे त्याचे दुरुपयोग काय आहेत, तसेच त्याप्रमाणे त्याचे उपयोगही भरपूर आहेत. खूप लोक आता सोशल मीडियावरती खूप मोठे बिझनेस करत आहेत. फक्त सोशल मीडिया फक्त घरात बसून मोबाईलवरून एवढे चांगले बिझनेस करत आहेत, त्याचं तुम्ही शिकू शकता, ते कसे करायचे तेही शिकू शकता. आता ए आय आलेला आहे, ज्यावेळी आम्ही मोबाईल वापरायला सुरू केलो त्यावेळी गुगल होतं. आता त्याच्या पुढचं ए आय आलेलं आहे. फक्त गुगल नसून ए आय, गुगलचं पण ए आय आहे आणि आणखीन भरपूर ए आय आहे. ए आयच्या मदतीनं तुम्ही खूप काही शिकू शकता, घरी बसून शिकू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला काही शिकायचं आहे आताच पुढचं, तर तुम्ही आधीची माहिती घेऊ शकता ए आयवरून. तुम्ही जे शिकायचं आहे ते कुठल्या बाहेर गावात असेल किंवा तुम्ही तिथं जाऊ शकत नसाल तर ते तुम्ही घरी बसून शिकू शकता. हे असे उपयोग तुम्ही मोबाईलवरून घ्यायला पाहिजे. परत दुसरी गोष्ट म्हणजे सर्वजण म्हणतात महिलांसाठी खूप चांगला कायदा आहे आणि त्यामुळं मुलांना असं वाटतं की आमच्यासाठी का काय नाही आहे. फक्त ते एक मनात एक हे तयार होऊन जातं की हे त्यांच्यासाठीच का आहे सगळं. हे पण तुमच्या मनात ते सोशल मीडियामुळेच येतं. हे सगळं सोशल मीडियाचंच तुमचं प्रभाव आहे, त्याच्यावरती तुम्ही ते त्यासाठीच बळी पडता. ते शास शासनाने जे कायदे केलेले आहेत एवढे मुलींसाठी, ते काही ते त्यांचा अनुभव आहे, ते का केलेले आहेत आम्हाला इथं रोज काम करताना कळतं ते का केलेले आहेत कायदे आणि ते बरोबर आहेत. तसेच तुमच्यासाठी देखील आहेतच कायदे. पॉक्सोमध्ये मेल फिमेल असं काही हे केलेलं नाही आहे. अठरा वर्षांखाली जे विक्टीम असतात ते मुलं किंवा मुलीही असू शकतात. तर त्यामुळं तुम्ही हे सगळं जे आहे खूप सोशल मीडियावर तुमच्या डोक्यावर खूप परिणाम होत आहे सोशल मीडियामुळे. आणि मी हेच सांगू इच्छितो की तुम्ही सोशल मीडियाचं कसं चांगला उपयोग करू शकता हे तुम्हाला बघायचं आहे. परत आता फक्त आम्ही असं पण म्हणणार नाही की फक्त तुम्ही अभ्यासच करा. तुमच्यात एक तुमचा चांगला खेळ असू शकतो, तुम्ही त्यात पुढे जाऊ शकता. तुमची कोणतीही कला असेल त्यात तुम्ही पुढे जाऊ शकता. पण तुम्ही फोकस राहा. मी हेच म्हणू इच्छितो की तुम्ही फोकस राहा. आता तुमचं वय हे खूप, आपण असं म्हणू की खूप कच्चं आहे. तुमचं मन इकडं तिकडं खूप होत असतं, ते करिअर बाबत असो किंवा अनेक भरपूर गोष्टी आहेत. तुमचं मन हलत असतं, मी हे करू का ते करू, तुम्हालाच अजून माहीत नसतं. आणि ते सगळ्यांना होतं, आम्हालाही झालं होतं त्या वयात. आम्हीही आम्हालाही माहीत नव्हतं ती की आम्ही काय करू त्या वयात, म्हणजे पुढे जाऊन आम्हाला काय करायचं आहे. पण मी एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही आता ते डिसाईड नाही केला तरी चालेल, पण तुम्ही फक्त हे मनात ठेवा की मला पुढे जाऊन काहीतरी चांगलं व्हायचं आहे, काहीतरी मोठं व्हायचं आहे. तुम्ही हे मनात करा की तुम्ही त्या खुर्चीवरून इकडे येऊन बसायचं आहे तुम्हाला. आणखीन तुम्ही जर व्यवस्थित फोकस राहाल तर ते फक्त तुमच्या उपयोगी नसून देशासाठी, तुमच्या पालकांसाठी, तुमच्या स्वतःसाठी सगळ्यांचं चांगलंच होणार आहे. तुम्ही देशाचं फ्युचर आहात. आणखीन असं चांगलं राहत राहा. तुम्हाला बघून खूप छान वाटतंय. <laughs> पी एस आय साहेबांनी आणि वकील साहेबांनी पण सगळं कायद्याचं सांगितलेलंच आहे. जास्त वेळ न घेता इथेच थांबतो. धन्यवाद.